श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा आणि त्याचप्रमाणे आज देवदिवाळीसुद्धा आहे. देवदिवाळी ही कार्तिक पौर्णिमेला साजरी करण्यात येते. असं म्हणतात की या दिवशी देव हे पृथ्वी तलावर येत असतात आणि म्हणूनच आपण देवदिवाळीच्या दिवशी कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान हे करत असतो. या दिवशी दीपदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला देवदिवाळीच्या दिवशी दिवेदान केल्याने आपले सर्व संकट हे दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. त्यामुळे आपण प्रत्येकाने कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान हे जरूर केलं पाहिजे. त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी ही सकाळी कार्तिकी पौर्णिमेची तिथी ही आज शुक्रवारी 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 सुरू झालेली आहे आणि ही तिथी संपणार आहे ती 16 तारखेच्या मध्यरात्री 2:59 संपणार आहे. म्हणजेच आज त्रिपुरारी पौर्णिमा ही तिथी सकाळी 6:20 सुरू झालेली आहे, तर 15 तारखेची मध्यरात्र होऊन गेल्यानंतर 16 तारखेच्या पहाटे म्हणजे 2:59 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आणि म्हणून उदया तिथीनुसार 15 नोव्हेंबरलाच आज कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि याच दिवशी आपल्याला देवदिवाळी ही सुद्धा साजरी करायची आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव हे परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवांना आनंदी आनंद झाला आणि त्यांनी भगवान शंकरांचे आभार मानून त्यांची स्तुती केली आणि त्याच वेळी दीपोत्सव हा साजरा केला. म्हणून याला देवदीपावली असं म्हटलं जातं आणि तेव्हापासूनच त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान हे केलं जातं आणि संपूर्ण दीपोत्सव हा साजरा केला जातो. भगवान शिवशंकरांचा विजयाचा दिवस म्हणून हा दिवस दिवे लावून साजरा केला जातो. देवांप्रमाणे आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश आपल्या हृदयामध्ये पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी शंकरांच्या मंदिरामध्ये 750 वाती जाळून दिवे लावून साजरा केला जातो. या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती होय. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असं गृहीत धरून त्याचे भस्म हे शिवाला लावण्याची परंपरा सुद्धा आहे. आणि म्हणूनच या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती या 750 वाती जाळल्यानंतर त्याची राख ही भस्म म्हणून शिवशंकराच्या पिंडीला लावली जाते, कारण भस्म हे शिवाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आज संध्याकाळी आपण प्रत्येकाने त्रिपुरवात ही जरूर जाळायची आहे आणि ही त्रिपुरवात तुम्ही तुमच्या घराजवळ असलेल्या शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे जाळले तर अतिशय उत्तम, आणि नाहीच जमलं तुम्हाला मंदिरामध्ये जाणं तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा ही त्रिपुरवात जाळू शकता. त्याचप्रमाणे आज आपल्याला 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, दुःख दूर होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. आपल्या आयुष्यातला अंधार दूर होऊन आपले आयुष्य हे प्रकाशमान होईल. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करेल, स्थिर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळी 5 दिव्यांचा खूप प्रभावी असा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, हे 5 दिवे आपल्याला कुठे आणि कसे लावायचे आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा, म्हणजेच तुमच्या जीवनातल्या सुद्धा सर्व समस्या दूर होतील आणि तुमचं आयुष्य सुद्धा या दिव्यांप्रमाणे प्रकाशमान होईल. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्रिपुरारी पौर्णिमेला मंदिरांमध्ये दिवे दान करणं महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे विद्वान ब्राह्मणांच्या घरी दिवे दान करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तसंच नदीकाठावर किंवा नदीमध्ये सुद्धा दिवे दान केले जातात. त्याचप्रमाणे दुर्गम ठिकाणी किंवा जमिनीवर एखाद्या निर्जन स्थळीसुद्धा दिवे दान केले जातात. आणि हे दीपदान प्रदोष काळामध्ये करणं महत्त्वाचं आहे. प्रदोष काळ म्हणजे कोणता, तर संध्याकाळी 5-5:15 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंतच्या काळामध्ये हे दीपदान केलं जातं. एखाद्या दुर्गम स्थळी किंवा भूमीवर दीपदान केल्यानं व्यक्ती नरकामध्ये जाण्यापासून वाचत असतो. त्याचप्रमाणे देवदिवाळीला नदीच्या काठावर 11, 21, 51 किंवा 108 दिवेसुद्धा लावले जातात. जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या नदीच्या काठावर 11, 21, 51 किंवा 108 हे दिवे आज नक्की लावा. देवदिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान केल्याने अकाली मृत्यू हा आपला टळत असतो. आपल्या मृत नातेवाईकांसाठी म्हणजेच आपल्या पितरांच्या उद्धारासाठी सुद्धा हे दीपदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी देवदिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान केलं जातं. तसंच आपल्या आयुष्यावर यम, शनी, राहू आणि केतू यांचा जर वाईट प्रभाव हा पडला असेल तर तो वाईट प्रभाव टाळण्यासाठी सुद्धा हे दीपदान करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे त्रास, वाद आणि संकट टाळण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेला दिवेदान करणं हे महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधार हा दूर होतो आणि आपल्या जीवनात प्रकाश हा येत असतो. मृत्यूनंतर आपल्याला आणि आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी सुद्धा कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करणं महत्त्वाचं आहे. तसंच आपल्या घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी सुद्धा आपल्याला कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला आज दीपदान हे करायचं आहे. आज कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचं फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आज जर तुमच्या घराजवळ भगवान विष्णूंचं किंवा बाळकृष्णांचं किंवा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल किंवा मग विष्णूंच्या कुठल्याही एखाद्या अवताराचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही आज दीपदान हे नक्की करा. याप्रमाणे कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळीला आज दीपदान करण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तिथे भगवान विष्णूंच्या मंदिरात किंवा शिवशंकरांच्या मंदिरात किंवा नदीकाठी तुम्हाला जिथे दान करणं शक्य असेल तिथे जाऊन तुम्ही आज संध्याकाळी दीपदान हे नक्की करा. आणि हे दीपदान तुम्ही संध्याकाळी 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंतच्या या प्रदोष काळामध्ये करा. आणि या काळात जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत तरी हे दीपदान केलं तरीसुद्धा चालेल, पण हे दीपदान तुम्ही नक्की करा, कारण आज दीपदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आज त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला या 5 दिव्यांचा खूप अतिशय प्रभावी उपाय हा करायचा आहे. तर यासाठी आपल्याला 5 कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत आणि 5 दिवे बनतील इतकी कणिक आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यापासून हे 5 कणकेचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. तुम्हाला जर कणकेचे दिवे बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल, पण कणकेचा दिवा बनवला तर अतिशय उत्तम राहील, कारण कणकेचा दिवा प्रज्वलित करणं हे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कणकेचा दिवा बनवून तो प्रज्वलित केला तर आपल्या सर्व मनोकामना या लवकर पूर्ण होत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे कणकेचाच दिवा बनवून तो प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा. हे कणकेचे दिवे बनवत असताना आपल्याला त्या पिठामध्ये मीठ चुकूनही घालायचे नाहीये, या उलट चिमूटभर हळद घालायची आहे. या कणकेपासून आपल्याला 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि या 5ही दिव्यांमध्ये आपल्याला दुहेरी जोड वात ही घालायची आहे आणि या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आणि शुद्ध गाईचं जर तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं मोहरीचं तेल घातलं किंवा तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही वापरत असाल ते घातलं तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे हे दिवे तयार करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी रोज लावतो तर तो दिवा आपल्याला सर्वात आधी लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण हा जो काही कणकेचा दिवा बनवला आहे तर त्यातला एक दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावण्याआधी आपल्याला एका प्लेटमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून त्याने स्वस्तिक हे चिन्ह बनवायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हावर आपल्याला त्या प्लेटमध्ये मूठभर अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे आणि सर्व देवांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर या दिव्यांमधला दुसरा दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा घेऊन जाऊन आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. आपल्या घरात जिथे तुळशी माता आहे तर तिथे हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि तुळशी मातेला सुद्धा अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा हा आपल्याला एखाद्या नदीकाठी प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे नदी असेल तर त्या नदीकाठी किंवा तुम्ही एखाद्या तलावाजवळ किंवा एखाद्या विहिरीजवळ सुद्धा हा दिवा प्रज्वलित करू शकतात. आणि हा दिवा लावण्यापूर्वी तो आपल्याला एखाद्या वडाच्या पानावर ठेवायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या पत्रावळीमध्ये किंवा एखाद्या द्रोणमध्ये सुद्धा हा दिवा ठेवू शकतात. आणि या पानावर किंवा द्रोणमध्ये हा दिवा ठेवण्यापूर्वी त्यामध्ये आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा या ठेवायच्या आहेत आणि त्यावर हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि या दिव्याचे हळद कुंकू फुल अर्पण करून पूजा करायची आहे. आणि हा असा दिवा आपल्याला एखाद्या नदीकाठी लावायचा आहे. नदीकाठी असा दिवा लावल्याने आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आणि जर तुम्हाला एखाद्या नदीकाठी, तलावाजवळ किंवा विहिरीजवळ असा दिवा प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरीच तुम्ही जिथे माठ हा ठेवलेला असेल किंवा तुमचं पाण्याचं फिल्टर जिथे असेल किंवा पाण्याचा हंडा तुम्ही भरून ठेवत असाल तर त्या माठाजवळ किंवा फिल्टरजवळ किंवा हंड्याजवळ तुम्ही हा असा दिवा प्रज्वलित करून ठेवू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद हा मिळेल.
आणि यानंतर चौथा दिवा हा आपल्याला आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास आहे आणि सध्या कार्तिक महिना सुद्धा सुरू आहे, त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिश्रित शुद्ध जल हे अर्पण करायचं आहे. आणि या झाडाची आपल्याला हळद कुंकू अक्षदा लावून पूजासुद्धा करायची आहे. आणि तसंच या झाडाला 11 प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि यानंतर हा चौथा दिवा आपल्याला या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्याची सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करायची आहे आणि हा दिवा लावायचा आहे. आणि यानंतर तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पिंपळ वृक्षाला म्हणजेच श्रीहरी विष्णूंना विनंती करायची आहे. आणि यानंतर जो पाचवा दिवा आहे तर तो आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये लावायचा आहे. मग तुमच्या घराजवळ कुठलंही देवतेचं मंदिर असो, गणपती बाप्पांचं असो, श्रीकृष्णांचं असो, शिवशंकरांचं असो किंवा माता लक्ष्मीचं असो, कुठलंही देवांचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि या दिव्याचं सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजन करायचं आहे. आणि ज्या मंदिरामध्ये तुम्ही हा दिवा लावत असाल तर तिथे त्या देवतेला सुद्धा तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातली संकट, दारिद्र्य, दुःख दूर होण्यासाठी त्या देवतेला हात जोडून विनंती करायची आहे. तर याप्रमाणे हे 5 दिवे आपल्याला आज लावायचे आहेत आणि याप्रमाणेच हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा याप्रमाणे हा 5 दिव्यांचा प्रभावी उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य, संकट दूर होईल. तुमचं दारिद्र्य दूर होऊन चहूबाजूने तुमच्या घरामध्ये पैसा हा येईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिलेली आहे की दीपदानाचं काय महत्त्व आहे आणि आज आपल्याला 5 दिव्यांचा खूप प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे, हे दिवे आपल्याला कुठे लावायचे आहेत आणि कसे लावायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.